गुड मॉर्निंग मैत्रिणींनो. आता वाजलेत मैत्रिणींनो 8:30 वाजले. तर आंघोळ हे केली मैत्रिणींनो मी, वट्टा हे सगळा क्लीन, सगळी क्लिनिंग झाली मैत्रिणींनो घरातली. आता फक्त हॉल राहिला आहे मैत्रिणींनो. म्हणलं आता हॉल देवपूजा झाल्यानंतर आवरा, कारण पुन्हा देवपूजेला एवढा उशीर होतोय ना. चला म्हणलं आधी देवपूजा करून घ्या. देवघर पुसाय आले, कधी काढावं की बाबा. रोज उद्या उद्या म्हणायली, तसंच राहिले. उद्या नक्की काढील आता. सुंदर ते ध्यान उभे विठेवरी, करकटावरी ठेवून सुंदर ते ध्यान उभे विठेवरी. उद्या काय करते मैत्रिणी, व्हिडिओ टाकत नाही. काय करते, देवघरच काढते उद्या आता. माझ्याकडे देव बी भरपूर झाली तर. गणपतये नमो नमः. श्री सिद्धिविनायक नमो नमः. अष्टविनायक नमो नमः. गणपती बाप्पा मोरया. दिवा लावून घेते. चला मैत्रिणी, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, हरि ओम नमः शिवाय, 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 हरि ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. हे आंबे मा.
लागले हे डोळे माझे तुझ्या राऊळी, तुझे नाव घेण्यातुर मी माऊली. लागले हे डोळे माझे तुझ्या राऊळी, तुझे नाव घेण्यातुर मी माऊली. सुख करता दुःख हरता वार्ता विघ्नाची, नुरवी पूर्वी प्रेम कृपा जयाची. सर्वांगी सुंदर उटी शेंदुराची, कंठी झळके माळ गळा शोभे माळ मुक्ता फळांची. जय देव जय देव. रत्न खचित हरा तुझ गौरी कुमरा, चंदनाची उटी कुंकुम केशरा. हिरे जडित मुकुट शोभतो बरा, रुंजंती पुरे चरणी घाग. जय देव जय देव. घालीन लोटांगण. डोळ्यानं पाहिन रूप तुझे, प्रेम आलिंगन अनंत पूजन. भावे ओवाळीन मने नामा, त्वमेव माता पिता त्वमेव, त्वमेव बंधू सखा त्वमेव, त्वमेव विद्या दृढं त्वमेव, त्वमेव सर्व मम देव देव. बघा मैत्रिणी, आपली देवपूजा किती छान वाटायली. फुलं असल्यावर तर आणखीन छान वाटते बघा. भोळा शंकर, विठू माऊली. चला मैत्रिणींनो, उशीर झाला आता, 8:30 वाजले. तर आता काय करते मैत्रिणींनो, मी एकदा फ्रीजमधला सगळा भाजीपाला हे करून फ्रीज पुसून घेणार आहे. आधी देव तुळशीला पाणी घालते मैत्रीण, नंतर फ्रीजची साफसफाई करून घेणार आहे. आज फ्रीज कसल्या हालतीत काढायचे आणि मग तुळशीला पाणी घालते मैत्रीण, काढते पुन्हा, नंतर स्वयंपाक करणार आहे निवांत मी. चला मैत्रिणी, मग भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय सर्वांना. जे जे व्हिडिओ बघतेत मैत्रिणी, त्यांनी प्लीज लाईक करा, सबस्क्राईब करा मैत्रिणी, प्लीज. बाय.